माळेवाडी येथील अनाथ मुलांसोबत एक दिवस. हॉटेल साई खुशबूचे मालक राजेंद्र मोरे म्हणजेच आप्पा. माळेवाडी येथील अनाथ मुलांची व्यथा ही न्यूज Warana Express YouTube चॅनलवरती पाहिली आणि ती वाऱ्यासारखी पसरली. समाजातील तळागाळातील व्यक्तींनी सुद्धा या अनाथ मुलांना मदत केली. अनेकांच्या डोळ्यात पाणी आणि उरात मदतीचा ओघ दिसत होता. खरं तर या चिमुकल्यांची व्यथा अनेकांनी व्हिडिओद्वारे पाहिली, अनेकांनी बातमीद्वारे वाचली आणि या बालकांच्या मदतीला हजारो हात आले. अनेकांनी आर्थिक मदत केली, कपडे घेतले, खाऊ दिला, तर काहींनी मायेचा हात तोंडावरून फिरवला. अनाथ झालेली ही लेकरं पुन्हा एकदा आनंदी दिसली. Warana Express News या यूट्यूब चॅनलवरचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि कराड येथे राहणारे हॉटेल साई खुशबूचे मालक राजेंद्र संभाजीराव मोरे म्हणजेच आप्पा यांनी या मुलांना भेट द्यायचं ठरवलं. एवढेच काय, व्हिडिओ पाहिल्यानंतर राजेंद्र आप्पा खूप रडत होते. ज्या लेकरांना कोणी नाही त्यांना आपण आधार व्हायचं हे मोरे आप्पांनी पक्कं मनाशी ठरवलं. बुधवारी सकाळी आप्पा लवकरच माळेवाडी, तालुका शिराळा येथे पोहोचले. लेकरांना बरोबर घेतलं आणि गाडी कोल्हापूरच्या दिशेने चालली. सर्वप्रथम चिले महाराज मठात सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि या लेकरांना घेऊन राजेंद्र आप्पा पुढे कोल्हापूरच्या दिशेने निघाले. वाटेत एक सुंदर हॉटेल दिसलं. आप्पांनी लगेच गाडी हॉटेलमध्ये घेतली. मुलांना हवं ते खाऊ घातलं. लेकरं पहिल्यांदाच या जेवणाचा आस्वाद घेत होती. खूप मज्जा येत होती. पोरांच्या चेहऱ्यावर अतिशय आनंद दिसत होता. जेवण जेवले आणि बाहेर येऊन आजोबांच्या सोबत ज्या पद्धतीने आपण खेळतो त्याच पद्धतीने आप्पा आणि या मुलांच्यात एक आजोबा आणि नातू यासारखं नातं निर्माण झालं. थोडा वेळ झोपाळ्यावर बसल्यानंतर परत पुढच्या प्रवासासाठी आम्ही निघालो. कुठे जाणार काही माहीत नव्हतं. गाडी कोल्हापुरातून पुढे निघाली आणि कणेरी मठाच्या दिशेने गाडी धावू लागली. मग आम्ही कणेरी मठात पोहोचलो. आप्पांनी सर्वांच्या तिकीट काढल्या आणि आम्ही मठ पाहायला निघालो. कणेरी मठातील दृश्य पाहत मुलं आप्पांच्यात रमून गेली होती. पोरांनी बाबा म्हणून आप्पांना हाक मारायला सुरुवात केली. बाबा हे काय, बाबा ते काय, असं मुलं विचारत होती. आप्पा आतून खूप आनंदी दिसत होते.
मुलांना आप्पा प्रत्येक गोष्ट समजून दाखवत होते. जुन्या काळातील गोष्टी पाहून मुलं अनेक प्रश्न विचारत होते. कणेरी मठातील दृश्य बघत आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर भूत बंगलासुद्धा आम्ही बघितला. सगळं बघून खूप दमलेल्या मुलांना आप्पांनी आईस्क्रीम खाऊ घातलं. परत तिथून आम्ही कोल्हापुरात आलो. अंबाबाईचे दर्शन घेतलं. मग सर्वांनी पुन्हा एकदा आईस्क्रीम ज्यूस खाल्ला. त्यानंतर विद्या आणि सुवर्णा या दोघींनी आपल्या हातावरती सुंदर अशी रेखीव मेहंदी काढली. छोट्या मोठ्या वस्तू खरेदी करत सर्वजण पुढे पुढे जाऊ लागलो. मग कपड्यांच्या दुकानात गेलो. तिथे खूप सारे कपडे होते. प्रत्येकाला आपापल्या पसंतीने कपडे घेतली. खरं तर त्या दिवशी या मुलांचे चेहऱ्यावरील हसू आणि त्यांचा आनंद बघितल्यावर आप्पांना काय करू आणि काय नको असं होत होतं. सर्व मुलांना स्वतःच्या नातवंडांप्रमाणे आप्पा वागवत होते. आप्पांनाही बाबा म्हणून मुलांनी जवळपास आजोबाच मानलं होतं. रात्री साडेनऊ वाजले. सगळी खरेदी करून आम्ही परतीच्या दिशेला चाललो. वाटेत एका हॉटेलवरती परत एकदा गाडी थांबवली आणि मस्त मुलांसोबत आम्हीही सगळ्यांनी बिर्याणीवर ताव मारला. रात्री साडे अकराच्या दरम्यान आम्ही माळेवाडी येथे मुलांच्या घरी पोहोचलो. मुलं गाडीतून खाली उतरली. थोडीशी पेंगळलेलीच होती, परंतु आप्पांना म्हणजेच बाबांना सोडताना मुलांना भरून आले होते. त्याहीपेक्षा आप्पांना जास्तच भरून आले होते. आप्पांच्या डोळ्यात पाणी साचलं होतं. दिवसभर त्या लहान मुलांसोबत आप्पाही लहान झाले होते. खरं तर दिवसभर केलेल्या सगळ्या गोष्टींचा विचार आप्पांच्या तंतोतंत डोक्यात होता. सर्व मुलं आप्पांच्या खाली वाकून पाया पडली. आप्पांना जवळ घेतलं. आप्पांनी सगळ्यांना सांगितलं, यापुढे तुम्हाला कोणतीही मदत लागली तर या बाबांना केव्हाही आवाज द्या, बाबा तुमच्या सेवेसाठी हजर राहतील. आणि आप्पा कराडला निघून गेले. संपूर्ण दिवस मुलांच्या सोबत घालून त्यांच्यावरती माया दाखवून चारही मुलांना जावड्याला शाळेत पोहोचवण्याची जबाबदारी ही आप्पांनी घेतली. आणि बाबा तुम्हीच आम्हाला सोडायला यायचं असंही मुलांनी आवर्जून सांगितलं. धन्यवाद. Warana Express News, Shirala.